उन्हाळ्यामध्ये भाजी करण्यासाठी जास्त ऑप्शन्स अवेलेबल नसतात आणि तशात नाही घरच्यांचे नखरे की मला ही भाजी आवडत नाही, मला ती भाजी आवडत नाही. पण एखादी विशिष्ट भाजी का आवडत नाही त्याचा सुद्धा शोध लागला पाहिजे. जसं की आज आपण करणार आहोत मसाला भरून केलेली ढोबळी मिरची. आता या ढोबळ्या मिरचीच्या आतला मसाला सगळ्यांना आवडतो, पण ती जी मिरची आहे ती ताटामध्ये तशीच शिल्लक राहिलेली असते, कोणी तिला खात नाही. त्याच्या मागचं कारण म्हणजे एकतर खाताना ती करकर लागते आणि दुसरी गोष्ट म्हणजे ती सप्पक अशा चवीची लागते, त्याला म्हणावी तशी मसाल्यांची चव लागलेली नसते. तर याच्यासाठी काय केलं पाहिजे या गोष्टी मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. भाजी करण्यासाठी इथे आपण पाव किलो ढोबळी मिरची घेतलेली आहे आणि त्याच्यावरची ही जे देठ असतं ते आपल्याला काढून घ्यायचंय. त्याचबरोबर याच्या आतमध्ये बिया असतात, तर अशा पद्धतीने या सुद्धा काढून घ्यायच्या. इथे आपण सगळी ढोबळी मिरची अशा पद्धतीने चिरून घेतलेली आणि महत्त्वाची आणखीन एक गोष्ट म्हणजे या मिरच्या मी अगोदरच स्वच्छ धुवून घेतलेल्या होत्या. आता इथं आपण एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सुक्कं खोबरं टाकून घेते. याच्याऐवजी तुम्ही ओला नारळ वापरला तरीही चालेल. त्याचबरोबर लसूण, थोडीशी कोथिंबीर आणि आता आपण हे मिक्सरला फिरवून घ्यायचंय. तयार केलेलं हे वाटण आता या बाउलमध्ये काढून घेऊया. आता याच्यामध्येच आपण टाकत आहोत अर्धा कप भाजून घेतलेलं शेंगदाण्याचं कूट, थोडीशी हळद, अर्धा चमचा धणेपूड आणि हे काळं तिखट घेतलेले, घरगुती पद्धतीने तयार केलेलं सोलापुरी काळं तिखट. आणि हे आता मी तुमच्या सगळ्यांसाठी अवेलेबल करून दिलेले. स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्याच्यावरती तुम्ही व्हॉट्सअप करा आणि तिथं सगळी इन्क्वायरी करा. तर आता याच्यामध्ये सगळं साहित्य टाकलेले आणि महत्त्वाची गोष्ट राहिलेली आहे ती म्हणजे कोथिंबीर आणि मीठ चवीनुसार आणि कोथिंबीर. अगदी अर्धा चमचा आपण याच्यामध्ये तेल टाकून घेणार आहोत. अशा पद्धतीने हे एकत्रित करून घ्यायचंय. हा जो मसाला आहे त्याला छान असा रंग आलेला आहे आणि याच्यामध्ये आपण जे काळं तिखट वापरलेले ते अतिशय उत्कृष्ट दर्जाचं असं आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी आणि माझ्या सासूबाई अशा दोघींनी मिळून स्वतः हा मसाला तयार केलेला आहे आणि याच्यामध्ये जे जे पदार्थ वापरले गेलेले आहेत ते उत्तम क्वालिटीचे असेच वापरले गेलेले आहेत. त्याच्यामुळे तुम्ही हा डोळे झाकून खरेदी करू शकता.
तर आपला सुद्धा हा मसाला तयार झालेला आहे. आता आपण मिरच्यांमध्ये भरून घेऊया. या मिरचीमध्ये हा मसाला आपल्याला अशा पद्धतीने म्हणजे पूर्णपणे ही मिरची भरून घ्यायची, म्हणजे त्याची जी चव आहे ती छान अशा पद्धतीची लागते. तर इथं आपण काय केलेलं आहे, अर्धा वाटी खोबरं आणि अर्धा वाटी शेंगदाण्याचं कूट अशा पद्धतीचं हे प्रमाण ठेवलेलं आहे. कढईमध्ये तेल टाकून घ्यायचंय. आता तेलाचं प्रमाण हे तुम्ही ठरवायचंय की तुम्हाला किती वापरायचंय, थोडंसं कमी किंवा थोडंसं जास्त तुम्ही वापरू शकता. इथं मी साधारण दोन चमचे भरून तेल वापरतेय. तेल गरम झालं की याच्यामध्ये आपण मोहरी टाकणार आहोत. मोहरी तडतड करायला लागली की याच्यामध्ये आता आपल्याला टाकायचंय जिरं. त्याचबरोबर इथं आपण घेतलेलं आहे बेसन पीठ. तर हे बेसन पीठ देखील याच्यातच आपल्याला भाजून घ्यायचंय. साधारण दोन चमचे हे बेसन पीठ आहे. आणि बेसन पिठाचा हलका असा रंग बदलला की मग आपण पुढची प्रोसेस करायची. तर इथे तुम्ही बघू शकता बेसन ज्यावेळेस आपण टाकलं होतं तेव्हा त्याला असा थोडासा पांढरट फेस आलता आणि आता याचा रंग बदललेला आहे. आता खूप जास्त याला करपवायचं नाही. याच्यामध्ये आपण ही मिरची टाकून घेऊयात आणि त्याच्यासोबतच मिरचीचा जो मसाला राहिलेला आहे तो देखील टाकून घ्यायचा. आता हे मिक्स करायचं. आतमध्ये तर आपण मीठ टाकलेलं आहे, पण मिरचीसाठी वरनं थोडंसं मीठ टाकायचं, जेणेकरून हे मिठाची जी चव आहे ते वरचं हे जे आवरण आहे किंवा महत्त्वाचा जो पदार्थ आहे तो म्हणजे मिरची, त्याला लागतो आणि मग ती खाण्यासाठी चविष्ट लागते. हलवून घेऊयात. आणि आता आपण हे झाकून ठेवायचं. तर झाकून ठेवल्यानंतर याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतून घ्यायचं. दोन एक मिनिट झालेले आहेत आणि आपण ताटलीमध्ये जे पाणी ठेवलेलं होतं ते सुद्धा कोमट झालेले आहे. आता हे पाणी आपण या मिरचीत ओतायचंय. हलवून घेतलं आणि परत एकदा राहिलेलं पाणी ओतलं. आता आपण हे झाकून ठेवूयात परत एकदा आणि यात आणखीन थोडंसं पाणी ओतून ठेवू, म्हणजे परत आवश्यकता वाटली तर वापरायला. परत एकदा हे मी हलवून घेतलेलं आहे आणि हे कोमट झालेलं पाणी आपण ओतून घेऊयात. ताटावरती पाणी ठेवलं आणि ते कोमट झालेलं पाणी नंतर जसं आवश्यकता लागेल तसं या मिरचीत टाकत होते. याच्यामध्ये कोमटच पाण्याचा वापर करायचा, भलेही तुम्ही ताटावरती नका ठेवू, एका साईडला गरम करा, पण कोमटच पाणी वापरायचं. थंड किंवा नॉर्मल जे पाणी आहे ते जर भाजीत टाकलं तर त्याच्यामुळे मिरची व्यवस्थित शिजत नाही, मग ती खाताना करकर लागते.
तर इथं तुम्ही बघू शकता आपली जी मिरची आहे ती तयार झालेली आहे. सगळी मिरची व्यवस्थित अशी शिजली गेलेली आहे आणि मिरचीची जी ग्रेव्ही आहे त्याचा एकसंधपणा तुम्ही बघू शकता. सुरुवातीला तुम्हाला असं वाटलं असेल की हिनं फोडणीमध्ये बेसन कशासाठी टाकलं, तर याच कारणासाठी इथं तुम्ही बघू शकता ढोबळी मिरचीला व्यवस्थित अशा पद्धतीने आपला मसाला चिटकलेला आहे. बऱ्याचशा वेळेस असं होतं ढोबळी मिरची जाते एकीकडे, मसाला जातो दुसरीकडे. तर मिरची मिरचीला मसाला चिटकून राहावा याच्यासाठी आपण फोडणीमध्ये बेसन पीठ टाकलेलं होतं आणि एकदा तुम्ही सुद्धा नक्की टाकून बघा, अप्रतिम अशा पद्धतीची याची चव येते आणि माझ्या तरी तोंडाला बाबा पाणी सुटलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपली मिरची व्यवस्थित अशा पद्धतीने शिजली गेलेली आहे. अगदी सहज अशी ती सेपरेट होतीये, छान मौसूद अशी शिजलेली आणि मसाला मेन म्हणजे आतमध्ये शेवटपर्यंत राहिलेला आहे. तर मी ज्या पद्धतीने ढोबळी मिरची तुम्हाला करून दाखवली तशा पद्धतीने तुम्ही सुद्धा करा. म्हणजे काय होईल, ती जी मिरची आहे ना ती ताटाच्या कोपऱ्यात नाही राहायची, तुमच्या पोटाच्या कोपऱ्यात जाईल. तर कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. उद्या संध्याकाळी ठीक नऊ वाजता भेटूयात अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.